हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? आशा करते तुम्ही सगळे आनंदात असाल. तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या आजच्या व्हिडिओमध्ये. आप आजच्या व्हिडिओमध्ये तर आपल्या सगळ्यांना माहीतच आहे देवपूजेला किती महत्त्व आहे आणि देवपूजामुळे आपल्या जीवनात किती किती आणि कि काय काय असे पॉझिटिव्ह बदल होत असतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये देवपूजेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. देवी देवतांची विधिवत पूजा केल्याने देव प्रसन्न होतात अशी मान्यता आहे आणि म्हण म्हणतात देवपूजेमुळे नकारात्मक शक्ती आपल्या जवळसुद्धा येत नाही. इतकं महत्त्व दे देवपूजेला आहे. देवपूजाबरोबर आणि कोणत्या आध्यात्मिक आणि कोणत्या आध्यात्मिक गोष्टी आपण करू शकतो ज्यामुळे घरातील वातावरण प्रसन्न राहील आणि तुम्हाला आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे की देवासोबत कोण आणि कोणत्या कोणत्या आणि कशा कशा आपण गोष्टी करू शकतो त्यामुळे आपल्या मनाला. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे की देवसोब देवपूजेसोबत आपण कोणत्या कोणत्या आध्यात्मिक गोष्टी करू शकतो त्यामुळे आपल्या जीवनात काही बदल घडतात. देवपूजेसोबत आपण सूर्याला अर्घ्य देऊ शकतो. देवपूजेच्या अगोदर सूर्याला अर्घ्य देण्याचे खूप सारे फायदे आहेत. आपण दोन आपण दोनच देवाला बघू शकतो किंवा दोनच देवाची पूजा करतो करू शकतो, ते म्हणजे सूर्यदेव आणि चंद्रदेव. तर सर्व सर्वात आधी सूर्यदेवाला अर्घ्य देणे हे खूप गुण म्हणजे फायदेशीर आहेत. सूर्यदेवाला अर्घ्य दिल्याने मना मान सन्मान आणि यश मिळते, रोगप्रतिकारशक्ती मजबूत होते, डोळ्याचे आरोग्य लाभते, मनाला शांत मिळते. आपल्याकडे लहान मुले असतील तर त्यांनासुद्धा अर्घ्य दिले द्यायला लावायचे, कारण त्यांची बुद्धिमत्ता वाढते आणि त्यांना यश मिळते. आणि कोणतेही त्यांच्या जीवनात कोणतेही यश त्यांना प्राधान्य यश त्यांना मिळवायचे असतील तर अर्घ्य दिल्याने, सूर्यदेवाची उपासना केल्याने त्यांच्या जीवनात यश मिळेल आणि मानसन्मान वाढेल. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपल्याला करायचं आहे उंबरठा पूजन. उंबरठा पूजन केल्याने घरात लक्ष्मी प्राप्ती होते, घरात नकारात्मक नकारात्मकता राहत नाही, घरातली मुलं सुशिक्षित आणि गुणकारी होतात. अशा प्रकारे आपल्याला उंबरठा पूजनही करायचं आहे. अशा दोन तीन आध्यात्मिक गोष्टी केल्याने आपल्याला आपल्या जीवनात खूप सारे बदल दिसतील, आपल्या घरात सकारात्मकता लाभेल, आपल्या घरात यश मिळेल. अश अशा दोन तीन गोष्टी केल्याने. आणि देवात देवात अध्यात्मात एवढी शक्ती आहे की आपल्याला अध्यात्मात घुसल्यानंतरच आपल्याला अध्यात्मात एवढी शक्ती आहे की अध्यात्मक गोष्टीमुळे आपल्या घरात खूप सारे बदल घडतात. आपल्या जीवनात सगळी नकारात्मकता जे आलेली असते हे बघा. आणि तिसरं म्हणजे असतो आपला मंगल कलश. सगळ्यांनी आपल्या घरामध्ये मंगल कलश स्थापन करायचा, मंगल कलश स्थापन करायचा आणि त्याला रोज त्याची पूजा वगैरे करायची. मंगल कलश कलिश कलशामधले नारळ जे असते ते नारळ ओलं करायचं. त्याने काय होते, आपल्या घरात धन आणि जे आपली घरात काही असते नकारात्मक शक्ती असते ते त्याने नष्ट होते. माळ जपही करायचा. तुम्हाला जर थोडा वेळ वेळ भेटला तर माळ जपही करू शकता. ह्या आध्यात्मिक गोष्टी केल्याने तुमच्या जीवनात खूप सारे फायदे होतील आणि तुमचे मुलंही चांगले संस्कारी आणि यशाला यशाच्या मार्गावर लागतील. तुमच्या मुलाच्या जीवनातील अडथळे सगळे काही नष्ट होतील. अशा प्रकारे तुम्हाला या दोन तीन गोष्टी रोजच्या याच्यात करायचा करायच्या आहे, त्याने खूप सारे फायदेही मिळतील. तर अशा या गोष्टी देवाच्या सान्निध्यात राहिल्याने म्हणतात ना, कितीही क्रूर मनुष्य असो तोही सुधारतो. तर तर आपण काय आहे, आपल्याला या पुढच्या पिढीसाठी जे आपल्या कलियुग आलेलं आहे त्यांच्यासाठी नास्तिक न नास्तिक तुमच्या घरात नास्तिकपणा जर घालवायचा असेल तर अध्यात्माची जोड आपल्याला हवीच. असा नास्तिकपणा आपल्या घरातला हे होईल. त्यामुळे आपल्या घरात काय होईल की मुलं आपले बघून आपले संस्कार आपले मुलं हे करतील, आपले आईबाबा हे करतात आणि आपण का बरं देवपूजा वगैरे करायची नाही, अशी संस्कृ संस्कृती आपल्या पिढ्यानपिढ्या पिढ्यानपिढ्या चालू राहते. अशा प्रकारे आपली मुलं आपले पाहूनच शिकत असतात. आपण देवपूजा वगैरे केल्याने आपल्या घरातले वातावरण तर शांत राहतेच, घरातल्या मेंबर जे असतात त्यांनाही काहीतरी शिकायला मिळते. त्यांनाही अध्यात्माची जोड जर मिळाली तर त्यांना यश भरपूर मिळेल आणि ते नास्तिक न बनता आध्यात्मिक बनतील. अशा प्रकारे आपल्याला आणि जो मंगल कलश आहे तो पण स्थापन करायचा आहे पौर्णिमेला किंवा मंगळवारी किंवा शुक्रवारी. पौर्णिमेला, मंगळवारी किंवा शुक्रवारी हा कलश आपल्याला स्थापन करायचा आहे. कलशाची पूजा करायची विधिवत आणि कलशाला एक लाल फुल वाहायचं आहे, जेणेकरून आपल्या घरात प्रगती ही प्रगती खूप प्रगती होईल आणि आपले मुलं चांगले संस्कारी आणि यशाच्या मार्गावर लागतील. असं मंगल असं मंगल कलशाचं महत्त्व आहे, ते अनन्यसाधारण महत्त्व आपल्याला. अशा या सूर्याला अर्घ्य देणे आणि उंबरठा पूजन आणि मंगल कलश आणि तुळशीची पूजा या सर्व आध्यात्मिक गोष्टी आपल्याला करायच्या आहेत आणि आपल्या जीवनात बदल बघायचे आहेत. आध्यात्मिक गोष्टीमुळे आपल्याला खूप काही म्हणजे खूप काही गोष्टी आपल्या जीवनात अन अनगिनत गोष्टी आपल्या जीवनात घडतात. आपल्या जीवनात यश कोणत्याही कोणत्या मार्गाने यशाकडे आपण जातो, अशा सगळ्या गोष्टी आपल्या जीवनात घडत असतात. आध्यात्मिक आध्यात्मिकतेची. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओतली माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून.